आम्ही बाळूमामांचा कट्टर भक्त आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही दुसऱ्या देवाला मानत नाही, दुसऱ्या देवांना कमी समजतो. दुसऱ्या देवांना कमी समजण्याची लायकी आमची नाही आणि तुमचीही नाही. देव तिथून सारे एकच. फक्त आमच्यावर ज्यावेळेस संकट होतं, आम्ही ज्यावेळेस दुःखात होतो, त्यावेळेस आम्हाला बाळूमामांनी सावरलं. ज्या ज्या वेळेस बाळूमामांच्या दरबारात गेलो, कधी रिकाम्या हाताने पाठीमागं नाही आलो. त्यामुळे कधी दुसऱ्या दरबारात जायची गरज लागली नाही आणि जावं असं कधी मनात देखील आलं नाही. कारण की माझ्या मामांच्या चरणावर ज्या ज्या वेळेस आम्ही डोकं टेकवलं आणि मामांच्या मूर्तीकडे बघितलं, त्या त्या वेळेस आम्हाला तेहतीस कोटी देवांचं दर्शन झालं. ब्रह्म, विष्णू, महेश स्वरूप मामांचे एक होते. ह्या चरणावर डोकं टेकवल्याच्या नंतर मामांच्या दरबारात गेल्यावर दुसरीकडे कुठं जायची गरज लागत नाही, हे आम्ही ऐकलं होतं, पण आज अनुभवतोय आणि तेहतीस कोटी देवा.